खूप उशीर झाला आहे. मावशी, मामी सर्वजण पुढे जाऊन बसले आहे. मला त्यांनी कॉल केला होता की लवकर आहे, कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे, त्यामुळे मी थोडंफार घाईघाई आवरलं आहे. शेगडीवरती आता भात टाकलेला आहे. इकडे दूध तापतंय. मस्त काटेरी काटेरी हिरवीगार वांगी घेतली. पोळ्यांचं पीठ भिजवलं आहे. सर्व काही तयारी चालू आहे स्वयंपाकाची. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओला जरी मी संध्याकाळी सुरुवात करते ना, पण व्हिडिओ तर तुम्हाला सकाळीच येणार आहे. चला, आज जरा खूप काम होतं, कारण खूप साऱ्या ताईंच्या मसाल्यांच्या ऑर्डर आलेल्या होत्या आणि सकाळपासून ना सर्व काही जे साहित्य लागतं ना आपलं मसाल्याला पदार्थ, ते आणायला गेली होती. त्यामुळे आज व्हिडिओला जरा उशिरा सुरुवात केलेली आहे आणि आता मस्तपैकी स्वयंपाक बनवते. तर मस्त काटेरी वांगी घेतलेली आहे, तर वांग्याची भाजी बनवायची. आणि आज खूप लवकर स्वयंपाकाला सुरुवात केली मी, कारण आज मला जायचं आहे कुठेतरी. तुम्हाला पुढे नक्कीच बघायला भेटेल. आजचा व्हिडिओ पण खूप छान असणार आहे, तर स्किप न करता नक्कीच बघा. चला तर आता मी ना फटाफट स्वयंपाक करून घेते आणि त्यानंतर मस्तपैकी रेडी होणार आहे. सर्व काही आवरल्यावर तुम्हाला माझा लुक मी दाखवेलच. चला.
वांग्याची भाजीसाठी आता इथे मी वाटण तयार करते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे आणि थोडेफार तीळ टाकून कूट करून घेतला. आता वांगीमध्ये आपल्याला हा मसाला भरायचा आहे, तर थोडासा कूट काढून घेतला मी आणि त्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकलं आणि त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून सर्व काही मसाला असा मिक्स करून घेतला. हा मसाला आता सर्व काही आपल्याला कापलेल्या वांगीमध्ये भरायचा आहे. तर वांग्यांची 4 फोडी केलेल्या आहे मी, असे 4 काप करून घेतले आणि त्यामध्येच हा सर्व मसाला भरून घेणार आहे. भरली वांग्याची रेसिपी याआधी पण तुम्हाला बऱ्याच वेळेस मी व्हिडिओमध्ये शेअर केलेलीच आहे, तरी पण आपल्या यूट्यूब फॅमिलीला बऱ्याच काही नवीन जॉईन झालेलं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारची वांग्याची भाजी ना खरंच खूप भारी लागते. आता कुकरमध्येच मी करते, कारण थोडी घाई गडबड आहे मला, तर कढईमध्ये नाही करत. कुकरमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये जिरे आणि लसूण थोडासा चेंबून घेतलेला आहे आणि कढीपत्त्याची पानं टाकली. आता यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद पावडर आणि लाल तिखट. आधी पण आपण लाल तिखट वांगीमध्ये भरलेलं आहे, त्या बेतानेच आपल्याला तिखट वापरायचं आहे. थोडीफार धना पावडरही टाकली यामध्ये मी आणि अर्धा चमचा लाल तिखट आधी टाकलं, अर्धा चमचा लाल तिखट नंतर टाकायचं आहे. यामध्ये मी कोणतेच दुसरे मसाले वापरले नाही आहे, फक्त लाल मिरची पावडर वापरली जी मी स्वतः घरी बनवली आहे. तुम्ही रेसिपी पण बघितली असेल. तर ही भाजी मी शेंगदाणे आणि तीळ घालून करते ना, त्यामुळे यामध्ये काळा मसाला पण तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू शकता, पण मी नाही टाकत आहे.
तर शेंगदाण्याच्या भाजीला मी फक्त लाल मिरची पावडर वापरते. आता वांगी छान तेलात मसाल्यात परतून घेतली आणि यामध्ये लगेच थोडंसं पाणी टाकायचं आहे, एखादा ग्लासभर. खूप जास्त पाणी नाही टाकत आहे, कारण वांगी शिजायला आहे ना थोडंसंच पाणी लागतं. कारण कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे, तर शिट्टीमधून पाणी बाहेर आलं नाही पाहिजे, त्यामुळे आपल्याला पाणी कमीच वापरायचं आहे. आता वरतून थोडीशी कोथिंबीर कापून टाकली आणि आता कुकरला झाकण लावून फक्त 1 किंवा 2 शिट्टी करून घ्यायची आहे. यापेक्षा जास्त शिट्ट्या करायच्या नाही, नाहीतर वांगी खूप जास्त शिजून जातील. आणि हे बघा, फक्त 2च शिट्टी करून घेतली आहे. 2 शिट्टीमध्ये वांगी छान मस्त शिजली आहे. आता आम्हाला भाजी थोडी पातळच पाहिजे, त्यामुळे मी यामध्ये अजून पाणी ॲड केलं आहे, कारण अजून शेंगदाणे आणि तिळाचं कूट पण टाकायचं आहे यामध्ये. बाजूला दूध पण उतू गेलं माझं. तर चला आता कूट केलेला होता तो पण लगेच टाकून देते. शेंगदाणे तिळचा कूट आपण जितका पाहिजे तितका टाकू शकतो. आता आपली भाजी ना छान 5-1 मिनटं आहे ना चांगली उकळू द्यायची आहे, म्हणजे रस्सा आहे ना चांगला उकळल्यानंतर भाजीला चव पण येते. आणि अशा प्रकारे माझी ही वांग्याची भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता.
5 मिनिटं आता आहे ना वांग्याची भाजी फक्त उकळू द्यायची आहे, म्हणजे रस्सा चांगला शिजेल. आणि मी माझी तयारी करायला गेली ना, तर इकडे शेगडीवरती दूध ठेवलं होतं, ते थोडंसं उतू गेलं. तर चला आता खूप उशीर झाला आहे, मावशी मामी सर्वजण पुढे जाऊन बसले आहे. मला त्यांनी कॉल केला होता की लवकर आहे, कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे, त्यामुळे मी थोडंफार घाईघाई आवरलं आहे. साधीच साडी घातली, काठापदराची घालायला सांगितली होती, पण म्हटलं चला एवढं आवरायला वेळच नव्हता, त्यामुळे ना खूप घाई गडबडीमध्ये मी माझी तयारी केली आणि आता निघते. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत.
आमच्याकडे शेतातून कोणतंही पीक निघाल्यानंतर पहिलं ते देवासमोर ठेवलं जातं. आणि आता आपला नवीन बिझनेस चालू झालेला आहे मसाल्याचा, तर त्या ऑर्डरमधून जे काही पैसे आलेले आहेत, तर पहिल्यांदा बाप्पांसाठी मस्त मोतीचूरचे लाडूचा प्रसाद आणला होता राहुलने. बाप्पांसोबत प्रसाद ठेवला आणि त्यानंतर मला जायचं होतं तळ्यात मळ्यात खेळ बघायला. तुम्हाला समजलंच असेल थंबनेलवरून. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत आनंद घ्या, एन्जॉय करा. सर्वांनाच माहिती होम मिनिस्टर कार्यक्रम क्रांतीलाल माळेगावकरांचा इतका भारी असतो ना. तर हा कार्यक्रम 8 मार्चला वुमन्स डे असल्यामुळे ठेवण्यात आलेला होता, पण महाशिवरात्रीमुळे तो दुसऱ्या दिवशी आयोजित केला. तर हा कार्यक्रम बघण्यासाठी इतक्या लांबून लांबून महिला आलेल्या होत्या. सिन्नरमध्ये बरेच छोटी छोटी खेडे आहेत, तर खेडेगावावरून, काही नाशिकवरून, बऱ्याच लांब लांबच्या गावांवरून महिला आलेल्या होत्या. आणि इतकी गर्दी होती ना, मला यायला तर उशीरच झालेला होता इथे. पण बघा तुम्ही, इतकी गर्दी होती, बसायला सुद्धा जागा नव्हती. तर त्यांनी नंतर चेअर पण मागवून घेतल्या. तर पुढे मावशी मामी त्या सर्वजण बसलेल्या होत्या. मला त्यांनी चेअर घेऊन ठेवलेली होती, तर मी पुढे आली आणि पुढे बसली. चला तर आता तुम्हाला कार्यक्रमाची सुरुवात तर झालेली आहे.
लाडके भाऊजी, महाराष्ट्राचे कॉमेडी किंग आदरणीय श्री क्रांती लाला माळेगावकर यांचे इथं आगमन झालेलं आहे. तरी आपल्या सर्वांना विनंती आहे की टाळ्याच्या जोरदार गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. दोन्ही हात वरती करून टाळ्या वाजवायच्या आहेत. नानाचं स्वागत इथे होत आहे. आदरणीय श्री क्रांती लाला माळेगावकर.
माता भगिनींचे क्रांती लाला माळेगावकर यांचे इथं स्वागत झालेलं आहे. तरी टाळ्याच्या गजरात लाडके कॉमेडी किंग आणि लाडक्या वहिनीचे लाडके भाऊजी आदरणीय श्री क्रांती लाला माळेगावकर यांचं आगमन इथे झालेलं आहे. तरी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्या होत होत्या. संपूर्ण महाराष्ट्रभर धमाका राहून अधिक प्रयोग सादर करते सादर करते आजच्या.
सुप्रसिद्ध सिने अभिनेता क्रांतीलाल माळेगावकरांचा होम मिनिस्टर कार्यक्रम बघण्यासाठी इतकी गर्दी झाली होती महिलांची आणि शेवटी त्यांचं आगमन झालं इथं आणि आता कार्यक्रमाला सुरुवातच होणार आहे. तर पुढे इतके छान छान गेम घेतले, खेळ झाले, तर नक्कीच व्हिडिओ बघा तुम्ही.
मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. उदयोस्तु जगदंब, उदयोस्तु जगदंब, उदयोस्तु जगदंब. दिले बंद करा. आता एकदा सगळ्यांचा आवाज येऊ देत बरं. गणपती बाप्पा! वहिनी जेवले नाहीत का? खरं तर उदयभाऊ कुठे गेले? उदयभाऊ कुठे गेले हो? मला ही पुरुषांची गर्दी बघून असं वाटायला खेळ धोतराचा बी चालू करायला पाहिजे, कारण की खेळ पैठणीचा आहे. आता इकडचं बघितलं जवळपास हे बी 500 जण आहेत, यांच्यासाठी धोतर मागवा, खेळ धोतराचं पण चालू करूया. एकदा उदय भाऊंसाठी जोरदार टाळ्या वाजवा. नाही, खणखणीत वाजल्या पाहिजेत टाळ्या. एवढ्यासाठी वाजवायला सांगितल्यात, ज्यांनी कार्यक्रम ठेवलाय तो बिचारा गेटच्या बाहेर म्हणजे त्या बाउंड्रीच्या बाहेर जाऊन ते कार्यक्रम पाहतात आहे. म्हणजे की असं नको व्हायला की माझ्या महिलांना अडचण येईल. आणि स्वतः जेवढे पुरुष बाहेर आहेत त्यांच्यासाठी पण एकदा टाळ्या वाजू द्यात, कारण की त्यांनी सुद्धा खूप सारं म्हणजे आज त्यांना आज कार्यक्रम पाहायला मिळणार आहे, कारण की पडदे मारले नाहीत, मी पडदे सांगितले होते, पण असू द्या. आज नारी शक्ती एका जागेवरती जमलेली आहे. बऱ्याच जणी छान छान मेकअप करून आलेत दिसतंय मला, काय काय जणी पार्लरला पण जाऊन आलेत असं जाणवतंय. ओके, तुमचा मेकअप उतरायचे आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत, जास्त वेळ घेणार नाही. एक प्रश्न विचारतो आणि मग सुरुवात करतो. मी सिन्नरला पहिल्यांदा आलोय बरं का. ओके, तर प्रश्न असा आहे, माझा कार्यक्रम कोणी कोणी पाहिला त्यांनी हात वर करा बरं. यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक सगळ्यांनी बघितलेलाच आहे. वा वा, धन्यवाद. खूप सारं प्रेम मिळतंय. जवळपास 30-40 कोटी लोकांनी यूट्यूबला कार्यक्रम पाहिला आहे, इंस्टाला भरपूर सारे फॉलोअर्स आहेत. आणि आज पहिल्यांदा आदरणीय उदयजी सांगळे साहेब, मी तर त्यांना आता एवढी जनता त्यांच्या पाठीशी बघून असं म्हणावंसं वाटतंय, या भागाचं एक वेगळं म्हणजे आमदारकीच्या दिशेने वाटचाल करणारं आणि भावी आमदार असणारं एक व्यक्तिमत्व म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो.
आमच्या सिन्नरमधले युवा नेते उदयभाऊ सांगळे आणि त्यांच्या पत्नी सौ शीतल सांगळे यांनी हा कार्यक्रम खास सिन्नरच्या सर्व महिलांसाठी आयोजित केलेला होता आणि कार्यक्रमाचे नियोजन पण त्यांनी खूप छान पद्धतीने केलेले होते.
सर्वांसाठी बिसलरी पाणी बॉटल, त्याचबरोबर फरसाण, सोनपापडी ठेवलेलं होतं नाश्त्यासाठी. आणि क्रांतीलाल भाऊंसोबत सर्वच महिलांना सेल्फी काढण्यामध्ये खूप उत्साहित होत्या. तर मी पण लांबून शूट घेतलं थोडंफार तुम्हाला दाखवण्यासाठी. मी सेल्फी वगैरे काही घेतली नाही, कारण एवढा वेळ काही नव्हता. बाकीच्या महिलांना सेल्फी घ्यायची होती, त्यांनी घेतली आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली.
वहिनी बसून घ्या, चांगली दिसती साडी, बसा. बयान लगे नवी साडी घातली, मध्येच उभारल्या. हा, तर या वहिनींपासून आजच्या सुंदर अशा सोहळ्याला आपण सुरुवात करतोय. एकदा सगळ्यांचा पुन्हा आवाज येऊ द्यात, गणपती बाप्पा. आनंदाने चेहरा आनंदाने इथून जाताना तुमचा असेल याची मी खात्री देतो. त्यामुळे पुन्हा एकदा कार्यक्रमाचे आयोजक सह्याद्री युवा मंच, उदयजी सांगळे, त्यांच्या सौभाग्यवती सांगळे वहिनी, त्यांचंही मनापासून मी आभार व्यक्त करतो. काय म्हणता?
नमस्कार.
बरं, पुढे.
माझे नाव भाग्यश्री स्वप्नील दळवी.
बरं, छान आहे. पुढे.
नाव घेऊ का?
मग काय शिवे देता आता? बिचारे विचारायला लागले नाव घेऊ का म्हणून. मग त्या दोन तीन शिव्या जमल्या तर तरी चालून घेऊ आम्ही, समजून घेऊ. हा.
सोन्याच्या नथीला मोती लावले सवई, स्वप्नील रावांचे गुण बघून पप्पांनी केले जावई.
वा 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 वा. छान आहे ना स्वभाव त्यांचा. धन्यवाद. छान उखाणा घेतला वहिनी, छान होता बरं. टेन्शन आलंय का? नाही ना? हा. बचत गटाचे अध्यक्ष थांबा की, यांनी आता मीटिंग चालू केली, नेमका कुठला उखाणा घ्यायचा. ह्या उखाणा सांगणार फक्त नवऱ्याचं नाव चेंज होणार, उखाणा बदलून आला पुढे. हा.
माझे नाव पूजा विक्रांत आव्हाड.
बर, पुढे.
कुंकवात पडला मोती, विक्रांत रावांचं नाव घेते सौभाग्यवती.
वा वा, धन्यवाद जी. हा, बोला वहिनी साहेब.
माझं नाव निकिता तुपे.
आणि साहेबांचं?
सिद्धांत.
आणि हे सगळं मिळून?
निकिता सिद्धांत तुपे.
साडी बरोबर पदर एकदाच येतो ना, तेव्हा सांगायला पाहिजे. बोला.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास.
राधा का रुसली? ह्यांनी सांगितलं काय की? हा, तुम्हीच करवायला दिसताय त्यांच्या. हा.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, सिद्धांत रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी आज.
वा वा, धन्यवाद. नमस्कार, बोला.
माझे नाव सोनाली अमोल वाजे.
बर, पुढे.
पैठणीवर शोभून दिसते नाजूकची ठुशी, अमोलरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा, बोला. काय म्हणता वहिनी, बोला.
माझं नाव प्रियांका संदीप आभाळे.
हा, पुढं चांगलं आहे. हा.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा.
कुठं आहे कृष्णन, कुठं आहे राधा?
संदीपराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
राधा ही बावरी. हा, ओके, चलो, धन्यवाद. पहिला गेम असा आहे, याच्यावरून वहिनी, पूजा वहिनी, ह्याच्यावरून इकडे उडी मारायची. हाँ, इसके वर से तिकडे जाने के बाद ना एक साड़ी मिलने वाला है.
ह्याच्यावरून मारायची उडी. ह्यांच्या मनात आलं असेल खालनं जायचं असतं तर मी एकटीच गेले असते. वहिनी, याच्यावरून उडी मारायची.
मारेन ना.
फक्त प्रेग्नेंट आणि आजारी महिला खाली गेल्या तर काय अडचण नाही. हा.
मारते ना.
मारा ना. बया, कोणाचं वाटोळ केलं बिचारीनं. तशी उडी मारतात का? बाळांनो, ठेवा खाली, जावा. चलो, बसून घ्या सगळे आता. चलो, रेडी? हो, करायची सुरुवात. बाप्पा मंगल मूर्ती. ओके, थोडं जवळ या रस्सीच्या. चलो, रेडी? हा, नको. ऐका ना, गेम असा आहे, नीट लक्ष द्या. ज्या वेळेस मी तळ्यात म्हणेन त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची. मळ्यात म्हटलं की पाठीमागे उडी मारायची. दोन्ही पाय एकाच वेळेला टाकणं गरजेचं आहे. नीट बघा वहिनी, इकडे बघा ना. हा वाघ वहिनी, समोर बघा. रेडी? तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की. आलं लक्षात? बघूया तुमच्यापैकी फायनलला कोण जाते. खूप साऱ्या शुभेच्छा आहेत माऊली. बघूया तुमच्यापैकी कोण जिंकते आणि तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन सादर करतोय होम मिनिस्टर. रेडी? रेडी माऊली? चलो, करू सुरुवात. कडाच्या वहिनी, रेडी का? तळ्यात आले सगळे? वा वा वा. रेडी? मळ्यात, तळ्यात. ते खाली सोडा, कसं दिसतंय? बया, काय काय शिकवावं तुम्हाला. असं धरलंय, धरू नका, चांगलं नाही दिसत ते. चलो, रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात. तुम्ही उडी अशी मारायला लागला, तुमने बुलाया, मैं चली आई, मैं निकल गई. तसं नाही, दोन्ही एकदाच टाकायचे. अरे थांबा थांबा, कळलं? एक डाव भूताचा होता हा. आता यंदा समझ में आया ना क्या करने का है? और तळे बोला तो पुढे येणे का? इकडे बघो. ओय, तळे बोला तो पुढे येणे का, मळे बोला तो मागे जाने का, आणि डबल एकच म्हणे तो उधर थांबने का. समझे?
समझे.
हाँ, समझे. हाँ, कळलं ना? और डबल बोले तो उधर थांबने का. हाँ, रेडी? मळ्यात. हा, आता गेलेले भाभी, तुमने जाओ भैया, तुमने को कुछ करने नहीं लगा, तुम कभी भी उड़े मार रहे हैं. हाँ ना, थांबने के बाद भी नहीं मार रहे, रुकने के बाद भी नहीं मार रहे. हाँ, चलो इकडे. हा, रेडी? करू सुरुवात. हा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात.
गेली बिचारी. हे कोण कडकडन जावा. हे थांब ग, थांब ग बिचारी, किती बोल के काय तुला करायचंय, थांब तिकडं.
तळ्यातच होतं मी.
या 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 वहिनी या. हो उली उली सरका वहिनी, बरोबर आहेत बरोबर आहेत वहिनी. थोडं पलीकडे सारखं ना, उधर उधर. हा यांचा थोडासा प्रॉब्लेम झाला बरं. हा वहिनी वहिनी वहिनी, हा काय झालं?
मी बरोबर होते.
त्या बरोबर होत्या ना रे, ऐकायचं त्यांचं. हा तुमचं लव्ह मॅरेज आहे का? हा मला कसं कळलं?
हो.
एवढं भांडायचं डेअरिंग तोच माणूस करू शकतो जो लव्ह मॅरेज करू शकतो. तुझे देखा तो ये जाना सनम. वहिनी हा कुठं ओळख झाली?
इंस्टाग्राम.
इंस्टाग्राम. बया मी बी इंस्टाग्रामला पण ओळखच होत नाही. हा ऐका ना, हा वहिनीकडे बघा, साहेब कुठले आहेत आणि तुम्ही कुठं आहे ती?
सिन्नरचे. खेरवाडी. चांदोरी ओझरमध्ये.
तिकडे निफाड तालुक्यात.
निफाड तालुका.
मी आलो होतो निफाड तालुक्यात मध्ये. ऐक हा चांदोरीला. हो तुम्ही आलते?
नाही बघितलं इंस्टावर.
इन्स्टाला पाहिलं. हा आलो होतो चांदोरीला. बरं ऐका ना, पहिलं प्रपोज कोणी केलं?
कोण करत?
काय माहिती, आता माझं झालंच नाही तर मला माहित कसं होणार? हा कोणी केलं पहिलं प्रपोज? हा का आपली सविस्तर चर्चा आहे. कोणी?
तेच करणार.
त्यांनी केलं. लय गरज होती का त्यांना लग्नाची? त्यांनाच माहिती. बरं ऐका ना, हा हा काय म्हटले? ए का बसा, एवढं का मोठ्या मोठ्या विचारू काय, सावकाश विचारतो का बसा उगा. हा काय काय म्हटले?
तेच तेच
नाही गाणी लय म्हणलं.
नाही म्हटलं तुम्हाला, तेच म्हटले ते मला.
हे हे पण काय म्हटले हो?
मगाशी गाणं मला पण नाही आठवत आहे आता.
तुमचं पण लव्ह मॅरेज आहे ना?
हो.
मला कसं कळलं? नवीन नवीन खुश असतात लव्ह मॅरेज करणारी, जुनं झालं कळतंय. हा
4 वर्ष झाले खुश. नाही आठवत.
बरं तुमचं कधी झालं?
4 वर्ष झाले.
4 वर्ष नाही? बरं रेडी. तळ्यात मला तर ढकलून मोकळ्या झाल्या त्या. अरे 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 रेडी. मळ्या ते गेल्या का? हा मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चल रेडी. मळ्यात. वहिनी हा काहीच ना उतरायला जास्त. अजून कोण गेलं होतं? हा वहिनी हा हे हे माझ्या इंस्टाला आहेत रे त्या. हा राहू दे रे बिचारीला, नको लगेच घालू, त्या पडल्यावर आउट कर.
हो.
हा रेडी. मळ्यात. आता गेल्या बघ, आता गेल्या बघ, आता गेल्या. असं खुनशानी नाही करायचं रे. आणि जाऊ वहिनी आता बिचारी काय जायचं. चला जाऊ जाऊ बिचारी. तुम्ही गेले?
हा गेले.
बरं बरं जावा सावकाश जावा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी आले वना.
यांना एक बक्षीस त्यात 1 2 3, 3 बक्षीस कर, 1 2 3. हा.
खूप छान कार्यक्रम झाला, गेम्स झाले, स्पर्धा झाल्या आणि ज्या ताई जिंकल्या ना त्यांच्यासाठी पैठणी देण्यात आल्या. बाकीच्या ताईंना पण बॉक्समध्ये ना गिफ्ट्स पॅक केलेले होते ते दिले. तर या ठिकाणी ना हरणं आणि जिंकणं महत्त्वाचं नव्हतं, आनंद व्यक्त करणं, आनंद आणि एन्जॉय घेणं जास्त महत्त्वाचं होतं. खरंच खूप मज्जा आली आणि खूप म्हणजे खूप नाचवलं क्रांतीलाल भाऊंनी, सर्वांनाच खूप हसवलं. सर्वच काय मी तुम्हाला व्हिडिओ नाही दाखवू शकले कारण आपला व्हिडिओ खूप मोठा झाला असता. जवळपास 4 ते 5 तासाचा हा कार्यक्रम होता. सर्वात शेवटी सर्वांच्या हातामध्ये फुगे दिले होते. इथे ना गाणं लावलेलं होतं, कॉपीराईट पडेल म्हणून मी हे म्यूट केलं आहे सर्व काही. आणि सर्वात शेवटी ना फायनल गेम झाला. ज्या ताई जिंकल्या त्यांना खूप मस्त बक्षिसं भेटली. सर्वात 1 नंबरची ताई होती ना होम मिनिस्टर ज्या झाल्या त्यांना फ्रीज होतं, 2 नंबरला स्मार्ट TV होता आणि 3 नंबरला कूलर. तर काही ताईंना पैठणी पण देण्यात आल्या. आणि सर्वात शेवटी ना क्रांतीलाल भाऊनी सर्वांसोबत डान्स पण केला, खूप छान. तर अशा पद्धतीमध्ये कार्यक्रमाची इथे सांगता झाली. तर शेवटपर्यंत हा कार्यक्रम खरंच खूप भारी झाला आणि मला घरी यायला 11:30 वाजले होते, तोपर्यंत मी तिथेच होती.
पदरावरती सरदारीचा मोर नाच राहावा, पदरावरती सरदारीचा मोर नाच राहावा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
कार्यक्रम संपला आणि त्यानंतर मावशी, मी, मामी आम्ही सर्वजण आता निघालो आहे घरी. तर आज तुम्हाला व्हिडिओ बघायला मजा आली असेल ना? आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर पण करा. तर चला आता घरी जायला बराच उशीर झालेला होता. रस्त्याने सर्वजण लोक पायी पायीच चालले आहे. आम्ही पण गप्पा मारत मारत छानपैकी मस्त घरपर्यंत पोहोचलो आणि घरी गेल्यानंतर छान माझ्यासाठी आता इथे ताट तयार केलं.
12 वाजले. 12 वाजता मी रात्रीचं जेवण करते. आता भूक लागली खूप मला. मस्त वांग्याची भाजी, चपाती, भात. या तुम्ही पण जेवण करायला. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.